Shri swami samarth. जय जय स्वामी समर्थ. ओम गण गणपतये नमः. नमस्कार मंडळी, मी Pradip Kulkarni. 17 जानेवारी 2025 रोजी संकष्टी चतुर्थी आहे. संकष्टी चतुर्थी म्हणजे गणपती उपासनेचा दिवस. आपल्यापैकी बरेच जण संकष्टी चतुर्थीचं व्रत करत असाल, उपवास करत असाल. उपवास असेल नसेल तरीसुद्धा संकष्टी चतुर्थीला गणपती बाप्पाची उपासना सेवा अवश्य करावी. यामध्ये प्रामुख्यानं विधिवत गणपती बाप्पांना अभिषेक करावा, गणपती बाप्पाचं षोडशोपचारे पूजन आणि स्तोत्र मंत्र पठण करणं. चंद्रोदय कधी आहे, संकष्टी चतुर्थीचा उपवास कधी सोडायचा, संकष्टी चतुर्थीला विधिवत पूजा कशी करावी, गणपती बाप्पांचं शास्त्रोक्त अभिषेक आणि षोडशोपचारे पूजन कसं करायचं, या दिवशी कोणती सेवा करायची, हीच माहिती आपण आजच्या व्हिडिओत बघणार आहोत. चॅनलवर आपण नवीन असाल, चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आपल्या शंका असतील कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. 17 जानेवारी संकष्टी चतुर्थीच्या दिवशी चंद्रोदयाची वेळ आहे रात्री 9:30. महाराष्ट्रामध्ये साधारणतः या वेळेला आपण सर्वांनी चंद्राचं दर्शन घ्यायचं आणि यानंतर ज्यांना ज्यांना उपवास असेल त्यांनी उपवास सोडायचा. आपण संकष्टी चतुर्थीचं व्रत करत असाल नसाल किंवा उपवास आपल्याला असेल किंवा नसेल, मात्र संकष्टी चतुर्थीच्या दिवशी गणपती बाप्पाचं विधिवत शास्त्रोक्त पूजा आपण अवश्य करा. षोडशोपचारे पूजा आपण अवश्य करावी. ही पूजा केल्यानंतर आपल्या घरामध्ये शांतता प्रस्थापित होईल, एक आगळं वेगळं समाधान आपल्याला लाभल्याशिवाय राहणार नाही. आता आपण बघूया संकष्टी चतुर्थीला पूजा कशी करावी. ही पूजा आपण चतुर्थीच्या दिवशी सकाळी किंवा संध्याकाळी करू शकता. देवघराजवळची जागा स्वच्छ करून घ्यायची. त्या ठिकाणी एखादा चौरंग किंवा पाट मांडावा. गोमूत्र शिंपडून घ्या, जागा शुचिर्भूत करा. चौरंगावरती एक स्वच्छ लाल वस्त्र अंथरावं. आपण स्वतः स्वच्छ किंवा नवीन वस्त्र परिधान करा. गणपती बाप्पाचं मनोमन स्मरण करायचं. दिवा लावून घ्यायचा. प्रथम दिव्याचं पूजन करायचं. हळद कुंकू अक्षता एखादं फूल व्हावं. ओम श्री दीपदेवताभ्यो नमः. जमिनीला दोन्ही हातांनी स्पर्श करायचं, जमिनीचं दर्शन घ्यायचं. यानंतर सर्व देवांचं स्मरण करून त्यांना नमस्कार करायचा. संकल्प करा. आपल्या उजव्या हातामध्ये एक पळीभर पाणी, त्यामध्ये हळद कुंकू अक्षता एखादं फूल घ्यावं. गणपती बाप्पाचं मनोमन स्मरण करायचं आणि गणपती बाप्पाला विनंती करायची, संकष्टी चतुर्थीनिमित्त मी आपली ही सेवा करणार आहे, अभिषेक करणार आहे, मंत्रसाधना करणार आहे, माझ्याकडून ही सेवा करून घ्यावी अशी विनंती बाप्पाला करायची. हातातील पाणी तामणामध्ये सोडून द्यायचं. गणपती बाप्पाचं ध्यान करायचं. पुढील मंत्र म्हणायचा, वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा.
त्यानंतर गणपती बाप्पाची देवघरातील जी मूर्ती असते ती मूर्ती तामणामध्ये घ्या. आपल्याकडे मूर्ती जर नसेल, गणपती बाप्पाचं प्रतीक म्हणून सुपारी घ्यावी. तामणामध्ये मूर्ती किंवा सुपारी घ्यायची. आता या मूर्तीवरती आपण विविध संस्कार करणार आहोत, षोडशोपचार करणार आहोत, अभिषेक करणार आहोत. तामणातील गणेश मूर्तीवरती अक्षता व्हायच्या. आवाहन म्हणजेच गणपती बाप्पाला आपण आता पूजेमध्ये आमंत्रित करणार आहोत. श्री सिद्धिविनायकाय नमः. आवाहनार्थे अक्षतां समर्पयामी. गणपती बाप्पाला आपण आता आसन देणार आहोत. पुन्हा अक्षता व्हायच्या. श्री सिद्धिविनायकाय नमः. आसनार्थे अक्षतां समर्पयामी. पाद्यम म्हणजेच पाय धुण्यासाठी आपण त्यांना पाणी देणार आहोत. पळीभर पाणी गणेश मूर्तीवरती किंवा सुपारीवरती व्हायचं. श्री सिद्धिविनायकाय नमः. पादयोः पाद्यं समर्पयामी. अर्घ्य म्हणजेच हात धुण्यासाठी आपण त्यांना पाणी देणार आहोत. पळीभर पाण्यामध्ये थोडंसं हळद, कुंकू, अक्षता टाकाव्यात आणि हे पाणी गणपती बाप्पांच्या मूर्तीवरती अर्पण करायचं. श्री सिद्धिविनायकाय नमः. अर्घ्यं समर्पयामी. त्यानंतर आचमन. एक पळी शुद्ध जल पुन्हा मूर्तीवरती अर्पण करायचं. श्री सिद्धिविनायकाय नमः. आचमनीयं समर्पयामी. आता गणपती बाप्पाला आपण स्नान घालणार आहोत. 2-3 पळी शुद्ध जल गणपती बाप्पाच्या मूर्तीवरती अर्पण करायचं. श्री सिद्धिविनायकाय नमः. स्नानं समर्पयामी. आता पंचामृत स्नान. दूध, दही, तूप, मध आणि साखर हे सर्व पदार्थ एकत्र करायचं, याचं पंचामृत बनवायचं. या पंचामृताने गणेश मूर्तीला स्नान घालायचं, म्हणजेच एक पळी पंचामृत गणेश मूर्तीवरती व्हायचं. श्री सिद्धिविनायकाय नमः. पंचामृत स्नानं समर्पयामी. पुन्हा एक पळी शुद्ध जल व्हायचं. शुद्धोदक स्नानं समर्पयामी. यानंतर गंधोदक स्नान. एक पळी पाण्यामध्ये थोडंसं गंध म्हणजेच कुंकू टाकावं आणि या पाण्यानं गणेश मूर्तीला स्नान घालावं. श्री सिद्धिविनायकाय नमः. गंधोदक स्नानं समर्पयामी. पुन्हा एक पळी शुद्ध जल व्हायचं. शुद्धोदक स्नानं समर्पयामी. आता गणेश मूर्तीवरती किंवा सुपारीवरती एक एक पळीभर पाणी वाहत राहायचं आणि सोबत गणपती अथर्व शीर्षाचं एक वेळा पठण करा किंवा ओम गण गणपतये नमः या मंत्राचं 108 वेळा पठण करायचं. गणपती बाप्पाला अशा पद्धतीनं अभिषेक झाल्यानंतर मूर्ती किंवा सुपारी स्वच्छ वस्त्रानं पुसून घ्यायची आणि चौरंगावरती अक्षता ठेवायच्या आसन म्हणून त्यावरती मूर्ती स्थापन करा. प्रथम गणेश मूर्तीला यज्ञोपवीत म्हणजेच जानवं अर्पण करायचं. श्री सिद्धिविनायकाय नमः. यज्ञोपवीतं समर्पयामी. गणेश मूर्तीला कापसाची 2 वस्त्र किंवा वस्त्रमाळ प्रथम अर्पण करायची.
श्री सिद्धिविनायकाय नमः वस्त्रोपवस्त्रे समर्पयामी. त्यानंतर गंध लावावं. श्री सिद्धिविनायकाय नमः चंदनम समर्पयामी. यानंतर गणपती बाप्पाला बुक्का शेंदूर अर्पण करावा. श्री सिद्धिविनायकाय नमः नाना परिमल द्रव्यम समर्पयामी. दुर्वा अर्पण करा. श्री सिद्धिविनायकाय नमः दुर्वांकुरान समर्पयामी. त्यानंतर फुलं व्हावीत. श्री सिद्धिविनायकाय नमः पुष्पम समर्पयामी. त्यानंतर धूप अगरबत्तीनं ओवाळायचं. श्री सिद्धिविनायकाय नमः धूपम समर्पयामी. यानंतर नैवेद्य, गणपती बाप्पाचा आवडता मोदकाचा नैवेद्य दाखवायचा. करंगळी शेजारील बोटानं जमिनीवरती पाण्याचा चौकोन करायचा. नैवेद्य त्यावरती ठेवून द्या. 3 वेळा पाणी फिरवायचं. पुढील मंत्र म्हणायचा. ओम प्राणाय स्वाहा, ओम अपानाय स्वाहा, ओम व्यानाय स्वाहा, ओम उदानाय स्वाहा, ओम समानाय स्वाहा, ओम ब्रह्मणे स्वाहा. श्री सिद्धिविनायकाय नमः नैवेद्यम समर्पयामी. आणि यानंतर गणपती बाप्पाची आरती करा. प्रसादाचं वाटप करायचं. ही संपूर्ण पूजा आपण सकाळी किंवा संध्याकाळी करू शकता. मगाशी सांगितल्याप्रमाणे ज्यांना उपवास असेल त्यांनी 9:30 वाजता चंद्रदर्शन घ्यायचं. समजा आभाळ आलेलं असलं, कधीकधी चंद्र आकाशात दिसत नाही, अशा वेळेला चंद्रोदयाची जी वेळ आहे रात्री 9:30 वाजता दर्शन घ्यायचं आणि उपवास सोडायचा. अशा रीतीनं या चतुर्थीला विधिवत आपण गणपती बाप्पाची पूजा करून बघा. एक आगळं वेगळं समाधान आपल्याला लाभेल. पूजा रात्रभर तशीच राहू द्या. दुसऱ्या दिवशी पूजेवरती हळद कुंकू वाहून पूजा आवरून घ्यायची. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी कोणती स्तोत्र मंत्र पठण करावी, यामध्ये प्रामुख्यानं गणपती अथर्वशीर्ष, संकटनाशन गणेश स्तोत्र, गणेश वरद स्तोत्र, ऋणनाशक गणेश स्तोत्र ही स्तोत्र आपण अवश्य पठण करा. त्यानंतर गणेश मंत्र ओम गण गणपतये नमः, तसंच ऋणनाशक गणेश मंत्र हा मंत्र देखील आपण पठण करा. ही सर्व स्तोत्र मंत्र आपल्या या चॅनलवर उपलब्ध आहे. आपण स्तोत्राच्या पुढं चॅनलचं नाव म्हणजेच Pradip Kulkarni असं लिहून सर्च करा, प्रत्येक स्तोत्र आपल्याला मिळून जाईल. ऐकून सोबत पठण करा. गणपती बाप्पाच्या कृपेनं आपल्या सर्व मनोकामना पूर्ण होतील हीच प्रार्थना मी स्वामींच्या चरणी, बाप्पाच्या चरणी करतो. माहिती आवडली असेल जास्तीत जास्त गणेश भक्तांपर्यंत पोहोचवा. चॅनल सबस्क्राईब करा. Shri swami samarth. जय जय स्वामी समर्थ. ओम गण गणपतये नमः.